चला आज बनवूया एकदम झटपट आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये सोयाबीन पुलाव. तर चला रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी एक वाटी सोयाबीन बारीकवाली घेतली, तुम्ही मोठी या बारीक तुमच्या आवडीने घ्या आणि भिजत ठेवली. आता याला आपण 10-15 मिनिटासाठी असंच ठेवूया. आणि इकडे आपण एक ग्लास तांदूळ घेतले, ते बासमती येतं, तुम्ही तुमच्या आवडीचा तांदूळ घ्या. तर हे तांदूळ पण आपण अर्धा तासासाठी पाण्यात भिजत ठेवू स्वच्छ धुवून. चला आता रेसिपीला झटपट सुरुवात करूया. तर इकडे आपण गॅसवर कुकर मांडला आहे. कुकरमध्ये सर्वात पहिले आपल्याला 2 चम्मच तेल टाकायचं आहे. तेल जास्त नाही वापरणार आहे मी, 2 चम्मच तेल टाकले. तेल व्यवस्थित गरम होऊन देऊया. तेल बघा आपलं छान गरम झालं आहे. त्यानंतर आपण इकडे 2 मोठ्या साईजचे कांदे घेतले होते बारीक चिरून, ते कांदे आपल्याला तेलामध्ये टाकायचे. त्यानंतर कांदा छान गोल्डन कलर होऊपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम इथे मी फास्ट ठेवली. आता कांदा छान आपण फ्राय करून घेऊया. तर थोडासा मी कढीपत्ता पण टाकला आहे. कांदा छान फ्राय झाला की आपण 2 टमाटे टाकूया. टमाटे पण आपल्याला 2-4 मिनटं छान फ्राय करून घ्यायचे. आता इकडे मी अद्रक आणि लसणाची पेस्ट करून घेतलेली, ते थोडंसं पाणी झालं त्याच्यामध्ये जास्त, तर 2 चमच एवढे आपण अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली. आता ही अद्रक लसणाची पेस्ट पण आपण 2-3 मिनटं छान फ्राय करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आपल्याला, म्हणजे टमाटर कांदा एकदम गाळ होईल आपला लवकर. तर मीठ टाकल्यानंतर आपण इथे 1 चम्मच हळद टाकायची. आणि मुलांसाठी बनवतोय तर तिखट तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग किती कमी जास्त करू शकता. तर मी इथे 1.5 चम्मच एवढं तिखट टाकले, कारण पुलाव थोडासा जास्त आहे आणि तिखट आहे, माझ्या चवीप्रमाणे टाकले मी. तर इथे थोड्याशा भाज्या घेतल्यात, शिमला मिर्च, गाजर आणि फरसबी. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या टाकू शकता. तर इथे फक्त मी 3च भाज्या टाकल्यात आणि एकदम झटपट आणि पौष्टिक असा हा पुलाव तयार होतो. तर मुलांना मी आज टिफिनसाठी बनवते हा, तर म्हणलं तुमच्याबरोबर पण रेसिपी शेअर करते. भाज्या 2-3 मिनटं छान फ्राय करून घेऊया, जास्त वेळ नाही, फक्त 2 ते 3 मिनटं. त्यानंतर आपण जी सोयाबीन भिजाय ठेवली होती त्यातलं पूर्ण पाणी काढून याच्यामध्ये टाकायची. तर दह्यामध्ये मॅरिनेट नाही केलं, या तर तुम्ही याच्यात थोडंसं दही घालू शकता. मी दही नाही टाकलं आज, फक्त साधंच बनवलं आहे. तर सोयाबीन आपल्याला 2 मिनटं छान परतून घ्यायची. पूर्ण पाणी दाबून असं याचं काढून घ्यायचं आहे, पाणी नाही ठेवायचं सोयाबीनमध्ये, म्हणजे मसाले व्यवस्थित याच्यामध्ये शिरतील आणि टेस्ट छान लागतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये 1 चम्मच धने पावडर घातलेली आहे.
आणि 1 चमच एवढा आपला पुलावचा मसाला आहे. त्याच्यामध्ये खडे मसाले पण असतात, त्यामुळे मी याच्यात खडे मसाले अजिबात वापरले नाही. याच्यामध्ये अख्खाले पण खडे मसाले निघतात. तर हे 2 मिनटं आपण मसाले छान परतून घेऊया. तर स्मेल खूप छान सुटला, एकदम टेस्टी असा आपला हा पुलाव झटपट तयार होणार आहे. तर याच्यात भरपूर अशी मी कोथिंबीर घातली. त्यानंतर आपण जे तांदूळ भिजत ठेवले होते अर्धा तासासाठी ते टाकायचे. तर तांदूळ भिजत ठेवल्यामुळे छान असे फुललेत बघा. आता 1 ग्लास आपले तांदूळ होते, तर पहिलं तर आपण 2 मिनटं तांदूळ याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि जास्त हलवायचे नाही, कारण तांदूळ भिजलेले आहेत ना, तर तुकडे होऊ शकतात. 1 ग्लास तांदूळ घेतलेले तर आपल्याला 2 ग्लास इथे पाणी टाकायचं आहे. या तर तुम्ही 1.5 ग्लास टाकला तरी चालेल, कारण कुकरमध्ये ना वाफेवरच भात असा आपला पटकन मोकळा शिजतो. तर मी इथे 2 ग्लास टाकले. आणि आता झाकण लावूया याला आणि याच्या फक्त आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर झाकण लावल्यानंतर शिट्टी लावायची आणि 2 शिट्ट्या करून घेऊया. तो कुकर पूर्णपणे आपण इथे थंड करून घेतला आहे बघा, हवा म्हणजे निघली पूर्ण कुकरची. आणि बघा इकडे एकदम मस्त असा हा झटपट आपला पुलाव तयार झाला, एकदम मोकळा आणि 10 मिनिटाच्या आत हा तयार होणारा पुलाव आहे आपला. ते बघा आता गरम आहे खूप, त्यामुळं थोडासा असा तुम्हाला चिकट वाटत असेल, थंड झाल्यानंतर एकदम अजून मोकळा सळसळीत असा हा पुलाव तयार होईल. तर इथे पाहू शकता तुम्ही अजिबात खाली आपला पुलाव हा चिटकलेला नाही, काय नाही. बघा मस्त असा तयार झाला आहे. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया वरून. आणि तुम्हाला एकदम माझा हा झटपट आणि साध्या सोप्या मध्ये आवडलेला हा पुलाव आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.